मोठी बातमी सोलापूरकरांनो, याकडे जातीने लक्ष द्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. सोलापूर शहरातील वाहतुकीवर थेट परिणाम करणारा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज जाहीर झाला आहे. मरियाई चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, भैया चौक दरम्यानचा जुना रेल्वे ब्रिज पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असल्याने तो तातडीने पाडण्यात येणार आहे. या ठिकाणी नवीन व सुरक्षित रेल्वे ब्रिज उभारण्याचे काम तात्काळ सुरू होणार असून या काळात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण मार्ग एक वर्षासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त m. rajkumar यांनी maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम तेहतीस एक अन्वये अधिकृत जाहीरनामा काढला आहे. यानुसार वाहतुकीमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने हा निर्णय आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. वाहतूक बंदीचा कालावधी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजल्यापासून दिनांक आठ डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत या संपूर्ण एक वर्षाच्या कालावधीत भैया चौक ते मरियाई चौक हा मार्ग पूर्णपणे बंद राहणार आहे. पर्याय मार्ग म्हणून दोन चाकी वाहनासाठी मरियाई चौक, शेटे नगर, रेल्वे बोगदा, खमितकर अपार्टमेंट, लाईट ऑफिस, निराळे वस्ती मार्गे S T stand, Shivaji Maharaj Chowk. Railway स्टेशनकडे जाण्यासाठी मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदामार्गे रेल्वे स्टेशन. मंगळवेढा रोडवरून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुणे दिशेने जाणारी वाहतुकासाठी मार्ग नवीन विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर अनिवार्य राहील. मंगळवेढा मार्गावरील जड वाहतुकीसाठी मार्ग नवीन केगाव बायपासचा वापर करावा. देगाव व दमाणी नगर परिसरातील नागरिकांसाठी Jagtap hospital, C N S hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंदधाम वसाहतीमार्गे जुना पुणे नाका. solapurpolice विभागाचे नागरिकांना आवाहन. एक वर्षाच्या या मोठ्या वाहतूक बदलामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे. नवीन पुलामुळे भविष्यातील वाहतूक अधिक सुरक्षित व सुकर होणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, Zam Zam news India.